आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अहिल्यानगरचा पराक्रमी मल्ल चेतन रेपाळे यानं प्रभावी खेळी सादर करत राजे छत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी या मानाच्या किताबावरती आपलं नाव कोरलंय. दोन दिवसीय चौदावी राजे छत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा थाटात पार पडली आहे. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील अव्वल मल्लांनी आकर्षक डावपेच सादर करत कुस्तीप्रेमींचं अक्षरशः लक्ष वेधून घेतलंय. मुख्य अंतिम लढतीमध्ये चेतन रेपाळेनं धुळे येथील ऋतिक राजपूत याचा पाच शून्य असा एकतर्फी पराभव करून मानाचा किताब पटकावलाय. विजेत्यास मानाची गदा, प्रमाणपत्र, एक्कावन्न हजार रुपये रोख तसेच अंबादास कालेकर यांच्यातर्फे विशेष चांदीची गदा देऊन गौरवण्यात आलं. उपविजेता ठरलेल्या ऋतिक राजपूतला पंचवीस हजार रुपये तर तिसरा क्रमांक पटकावणाऱ्या अहिल्यानगरच्या महेश फुलमाळी याला अकरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. बावीस आणि तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधनं तब्बल चारशे ऐंशी मल्ल वेगवेगळ्या वजनी गटात उतरले होते. सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत झालेल्या अखंड दंगल खेळांनी परिसरामध्ये कुस्तीचा जल्लोष रंगून गेला होता. समारोप प्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार, आयोजक माजी नगरसेवक सुदाम डेमसे, सोमनाथ बोराडे तसेच महाराष्ट्र केसरी सुवर्णपदक विजेते उत्तमराव दळवी, ॲडव्होकेट गोरखनाथ बलकवडे, प्राध्यापक रवींद्र मोरे, प्राध्यापक मधुकर वाघ, वाळू नवले, नामदेव गवळी तसेच भगवान दोंदे, एकनाथ नवले, सुदाम कोंबडे, सुनील कोथमिरे, संजय नवले, पुष्पा आव्हाड, मदन ढेमसे आदी मान्यवर उपस्थित होते. पंच म्हणून श्याम गायकर, बाळू बिन्नर, मायकल विवेक, गणपत चुंभळे, महादेव मेतकर यांनी काम पाहिले. स्पर्धेला पाथर्डी पंचक्रोशीमधील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. दिवंगत पैलवान चंदन कोंबडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे चिरंजीव किरण कोंबडे यांनी महिला केसरी ठरलेल्या अहिल्यानगरच्या आंतरराष्ट्रीय मल्ल धनश्री फंड यांना अडीच किलोची चांदीची गदा प्रदान केली आहे. तसेच पाथर्डीचे ज्येष्ठ पैलवान अशोक कोंबडे यांचा विशेष सत्कार देखील करण्यात आला. पुरुष केसरी गटामधील सामने पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. तर उत्कृष्ट डावपेचांच्या पावसामध्ये पाथर्डीमध्ये कुस्तीची परंपरा पुन्हा एकदा उजळली आहे.
हा ओके. राजे छत्रपती शिवाजी महाराज चौदावी उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा आज पाथर्डी गावात मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. प्रथम ह्या कुस्तीचे उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून रेपाळे हे पैलवान विजयी झाले आणि दुसरं बक्षीस राजपूत यांना गेलं. आणि अतिशय या पाथर्डी गावामध्ये उत्साह आनंद दोन दिवसापासून जशी कुस्तीची पंढरी असं या पाथर्डीचं नाव झालं आणि आज या पाथर्डीचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलं. आणि हा पा या निमित्ताने पाथर्डी गावातील सर्व नागरिक, सर्व राजकीय क्षेत्रातील नेते मंडळी, सर्व युवक, सर्व सर्वच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व एकजुटीने या कामाला लागली होती. कोणी जेवणाची व्यवस्था केली, कोणी मॅटची व्यवस्था केली, कोणी स्टेजची व्यवस्था केली. अशा अनेक गोष्टींमध्ये पाथर्डी गावातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन सहकार्य केलं. विशेष करून आमच्या पाथर्डी गावातील जे माजी पैलवान होते त्यांचा उत्साह गगनात मावत नव्हता आणि त्यांनी अतिशय आनंदाने आणि उत्साहाने आणि घराचा कार्यक्रम आपला म्हणून या सर्व पैलवानांनी हा कार्यक्रम उचलला आणि हा कार्यक्रम आज यशस्वी केला. त्याबद्दल मी पर प्रथमतः संपूर्ण माजी पैलवानांचे मी मनापासून आभार मानील आणि पाथर्डी पंचक्रोशीच्या सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानील. तसेच उत्तर महाराष्ट्र क- कमिटीचे दळवी साहेब असतील, वाघसाहेब असतील, वाळूसाहेब वाळू वाळूजी नवले असतील, नामदेवजी गवळी असतील, सर्व पंच कमिटी असतील, ज्ञानेश्वरजी शिंदे असतील, सर्व बलकवडे नाना असतील, अशा सर्व कमिटीच्या मेंबरचे मी पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि असंच सहकार्य जर त्यांनी लावलं तर पुढेही अशीच एखादी कुस्तीची स्पर्धा पुन्हाच एकदा पाथर्डी गावात घडावा आणि ह्या पाथर्डीची कुस्ती पंढरी व्हावा हीच पाथर्डीकरांची इच्छा असेल. सर्वांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज चौदावी उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आज या ठिकाणी पाथर्डी गावातील सर्व राजकीय, सामाजिक गावकऱ्यांनी ही कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
चला, पवन डोनर फायनलला प्रवेश, अभिनंदन.
आज अतिशय उत्साहात या कुस्ती स्पर्धा होत आहे.
प्रवीण संगमनेरे रेड कास्ट्यूम, सचिन मजने ब्ल्यू कास्ट्यूम, चला लवकर.
थोड्याच दिवसात सुदाम भाऊ कुठे गेले? अण्णा, थोड्याच दिवसात राजकीय कुस्त्या होणार आहे. हा ओरिजिनल कुस्तीचा आखाडा आहे आणि काही दिवसानंतर राजकीय कुस्त्यांचा आखाडा होणार आहे.
चालू करा.
परंतु जसं कुस्तीमध्ये जिंकलेला असो की हरलेला असो, जिंकलेला जो पैलवान असतो तो हरलेल्या पैलवानाला आलिंगन देतो, हात मिळवतो, म्हणजे खिलाडू वृत्तीने कुस्ती खेळली जाते. तशीच सुदाम भाऊ, आपण राजकीय कुस्ती सुद्धा जर व्हायची वेळ आली तर ती खिलाडू वृत्तीने खेळू आपण. त्यामुळे जिथं खिलाडू वृत्ती असते, स्पोर्टमनशिप असते, त्या ठिकाणी वातावरण हलकं फुलकं असतं असं मला वाटतं. कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने पाथर्डी गावातील या पंचक्रोशीतील ज्या नागरिकांनी कुस्ती स्पर्धा भरवली त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि या स्पर्धेत जे काही विजयी होतील त्यांचंही अभिनंदन करतो.
येस.
परंतु जे पराभूत होतील त्यांनी पराभवाचं शल्य मनात न ठेवता पुढची तयारी करून आपण कसे विजयी होऊ या दृष्टीने प्रयत्न करावे.
शुभम लांडगे रेड कास्ट्यूम, हेमंत चौथे नाशिक ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
पुन्हा एकदा या पंचक्रोशीतील सर्व सामाजिक, राजकीय ग्रामस्थ यांनी इतका चांगला असा हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.